हर बार की तरह अब इस बार भी क्लास में लास्ट आ गया। हो गया बस, वेरी गुड, thank you. तुम मेरी तारीफ कर रहा है या मुझे ताना मार रहा है? तारीफ कर रहा हूँ बस। जब आप लास्ट आते हो तभी तो मैं सेकंड लास्ट आता हूँ। मतलब कि मोटू सेकंड लास्ट आते तो कोई कुछ नहीं कहता, लेकिन लास्ट आने पे गधा, बेवकूफ, मंदबुद्धि, नासमझ, सब ऐसा कहते हैं।
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुदेवाय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अकलकोट निवासी गुरुदत्त दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परम सुख कैवल्य ज्ञानमूर्ती द्वादश गगन सदृश तत्वशी लक्ष एक नित्य विमलचंद सर्वसाक्षी दिव्य त्रिगुण सद्गुण नमामि. ओम रक्ताय रक्तवर्णाय पजे स्वाची कटाची टोपीचे मालाचे दंडयुक्त मुलधर कटाक्ष रक्षक त्रिगुण्य रहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगी श्री स्वामी समर्थ धारकं पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाची अपकरणा परत्मा कैवल्य सदना ब्रह्मानंद येते जय जयाची पूर्ण पुरुष लोकपालक संरक्षण अनंत रूपे ब्रह्मांडाशी वेदशी जगद्गुरु सुखदामिनी सर्वसाक्षी करुणाराय भक्तजन ताराय अनंत रूपे नाटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तुपे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदीपक समग्र तूच रूपे नाटलाशी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. अनंत रूपे नाटलाशी तू अंगी तू पवन तू आकाशी तू जीवन तूच वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तुपे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदीपक समग्र तूच रूपे नाटलाशी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथ. माझ्या ठाय वार्ता मी पणाची नसो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम सहस्रमुखी निश्चित लाख्याती वर्णिता दृढ ठेवली चरणी माता रक्षावी मत समर्था कृपा कटाक्षाने दीननाथा दासाकडे पाहायचा इतकी प्रार्थना आणायची आपल्या मना कृपा समुद्रा मीना आश्रय देजे सदैव पापतापानी देणे सर्वदान निरसुनी यलोकी सौख्य देऊनी परलोकी कराय विस्तर हा भवसागर याचे पायावा पहिले करी तो नर चरणी संचार प्राप्त हो मजला ते आशा मनीषा तृष्णा आणि कल्पना वासना भ्रांती बुलीन न बाधो तुझ्या कृपेने. किती वर्णू आपले गुण द्यावे माझा सुख साधन अज्ञान तिमिर ज्ञानार्थ पूर्ण शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भवदुःखे निरसुनी भजनी चित्त वसो वृथा विषयाची नसो वासना या मनाने सदा साधू सगम तुझे भजन तेने सुगम दुर्गम जो भपंत व्यावहारी वर्तन न पडो भ्रांती चित्त अंगिलाय सत्य सत्य विजय सर्वदा आपता अरव्याचे पोषण न्याय मार्ग अवलंबन किती वरदान कृपा करण्या समर्थ असुन संसार प्राचीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी करता आणि करविता तुझ एक स्वामीनाथा. माझ्या ठाय वार्ता मी पणाची नसो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः, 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 श्री महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः.
एक बहुत बड़ा हादसा हुआ था.
स्वामी स्वामी जप करा.
उसी हादसे की तस्वीर बन
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
को श्रद्धांजलि अर्पित करने आए. ऐसा क्या यहाँ पर? ये उस वक्त की बात है जब बालवीर सिर्फ पांच वर्ष का था. उसकी छोटी उम्र के कारण परियों ने अभी उसे शक्तियां भी प्रदान नहीं की,
समर्थ.
लेकिन फिर भी बालवीर सारे बच्चों से बहुत ही अलग था. बहुत ही चंचल, बहुत ही शरारती और बहुत ही नटखट था.
मम्मी.
उसे हम सब परियों के साथ मिलकर आग
ते रब्बल दे सारखे.
और ऐसे ही एक दिन खेल खेल में सब परियों से नजरें बचाकर वो इस खूबसूरत से जंगल में छिपने आ गया. इससे पहले कि हम सब परियों की नजर उस पर पड़े, भयंकर परी की नजर उस पर पड़ गई.
जय मेरे भोले टिक टिक टिक, जय मेरे भोले. खुश रहो, खुश रहो. जय मेरे भोले टिक टिक टिक, जय मेरे Tick tick.
Baalveer पशुओं के साथ खेलने में व्यस्त था और उसी वक्त उसी वक्त भयंकर परी ने उस पर वार कर दिया। शक्तिहीन असहाय बालवीर खुद की रक्षा करने के लिए जंगल में जहां वहां भागने लगा। भयंकर परी बालवीर पर हमला किए जा रही थी और उसी हमले की वजह से जंगल में चारों ओर आग लग गई।
माँ बचाओ, माँ बचाओ।
भयंकर परी बालवीर को बंदी बनाकर उसमें बुरी शक्तियां डालना चाहती थी, क्योंकि अगर एक बार बालवीर में बुरी शक्तियां आ जाती तो वो बुराई का साथी बन जाता और फिर और फिर हम सब परियां मिलकर भी उसे हरा नहीं पाते। छोटे बालवीर को आग के लपटों में अकेला और असहाय पाकर भयंकर परी ने उस पर बुराई के तीर चलाने शुरू कर दिए। ये तो शुक्र है कि बालवीर तक वो बुराई के तीर पहुंचने से पहले हम वहां पहुंच गए और बालवीर को भयंकर परी
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
मोटू परी, हमने बालवीर को तो बचा लिया, पर अफसोस इस खूबसूरत जंगल को नहीं बचा पाए। पूरा जंगल उस बुराई की आग में जल गया। लग जाता अगर वो तीर बालवीर को होता तो हो जाती हमारी बाल परी। हाँ रुपन परी, अगर वो तीर बालवीर को लग जाता तो आज बालवीर तुम्हारा दुश्मन होता और बालवीर को हरा पाना मुश्किल हो जाता और पूरे परिलोक में, पूरी पृथ्वी लोक में।
नमस्कार संजय दादा, श्री स्वामी समर्थ. थोडं तीन अध्यायाचं वाचन करायचंय. तर पूजा वगैरे झाली, महादेवाच्या मंदिरातून आले, आता स्तवन घेतलंय, स्वामींचा जप झालाय, आता तीन अध्याय अजून वाचायचे बाकी आहे. तर परत म्हणसान ताई तू माझी कमेंट नाही वाचली, तर मला आता स्वामी स्तवन घ्यायचंय. तर असल वेळ तर ऐका, कारण रोजचे तीन जे अध्याय असतो.
स्वामी जपाचा कानावर पण मंत्र पडतोय. श्री स्वामी समर्थ. चला एकदा स्वामींचं दर्शन देते. हे बघा, अक्कलकोटहून ही मूर्ती आणली आणि हा पहिलाच फोटो आहे आणि ते आपले मोठे स्वामी महाराज बसलेत वरती. हा घ्या बरं, शहाण्णव झिरो चार, अरे सॉरी, पंच्याण्णव एकोणतीस सतरा झिरो सहा छत्तीस हा दाजीचा नंबर आहे. दाजीला म्हणा नंबर द्या ताईचा, नाही संध्याकाळी कॉल करा. पंच्याण्णव एकोणतीस सतरा झिरो सहा छत्तीस, पंच्याण्णव एकोणतीस सतरा झिरो सहा छत्तीस. कारण लाईव्हवर नंबर देणं अलाउड नाही आहे, पण आता तर चला मी आता अध्याय वाचायला सुरू करते. घेतलं का? श्री गणेशाय नमः. जय जयाची निर्गुणा, जय जयाची सनातना, जय जयाची अपगणना. लोकपालक सरस्वती आपुल्या कृपे करून या अल्पवर्णिले आपुले गुण. श्रोते द्यावे अवधान, श्रवणी आदर धरावा. अक्कलकोटी मलोनी नृप चरणी जयाची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करीती. जाणून या येती परब्रह्म वेदांत आवडी तयाची श्रवण करीती. दिवसेंदिवस हेर करी शास्त्रांचे वेदांचे ठेवून या ठेविले. त्या समयाची मुंबापुरी विष्णू बुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतचारी करून या लोका उपदेश केकाचे भ्रम दडविले. परदेशी जिंकिले कुर्मातगिनी आणिले सर्गाउनिया तयाची ज्यासी आणावे अक्कलकोटी हेतु उपजले नृपापोटी बहुत करुणी खटपट बुवासी शेवटी आणिले नृपान आवडे वेदांत बुवा त्यात पारंगण भाषणे श्रोतांचे चित्त आकर्षून घेती ते रात्रंदिन नृप मंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेने अंतरी नृपपती बहु सुखाचे अमृत अनुभवनी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते ते होते ते त्याच करून या विवरित संतोषिले केले सर्व जन तया नगरी सन्मान बहुत पावले. ब्रह्मचारी ख्याती वाढली लोकात स्तुती करीती जन समस्त संचा सदा सदा चर्चा वेदांत राजगृह होतसे. जे भक्तजनाचे माहेर प्रत्यक्ष दत्तात्रय अवतार ते समर्थ यतीश्वर कंठ अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शनास येती श्रेष्ठ जन सांगती कित्येकी होते त्यावेळी.
पंच्याण्णव एकोणतीस सतरा झिरो सहा छत्तीस. अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शन येती श्रेष्ठ सांगती कित्येक होते त्यावेळी पाहावया यती लक्षण. ब्रह्मचारी करीती भाषण काही वेदांत विषय काढून या प्रश्न करीती स्वामींशी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार ऐसे कोणी या ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणी. हा तो वेळ संन्याशी बुरबळी लोकांची लागले व्यर्थ भक्तीसी यावे ढोंग मजविले तेथेच निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेर लोका बोलती साहसे तुम्ही व्यर्थ फसलो हो. परमेश्वर रूप म्हणत येती आणि करिता त्याची भक्ती परी हा ब्रह्म तुम्हा प्रती पडला असे सत्यती पाहुण्या तुमच्या आज्ञात याचे वाढेल ढोंग पूर्ण वेदशास्त्र ज्ञान याती काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलून या पातले आपुल्या स्वस्ती विकल्प पातली मनी स्वामींची तुच्छ मानिती नित्य नित्य सरुणिया ब्रह्मचारी करीती शयन जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिच्छ झाले निद्रा लागली बुवासी लोटली या काही निशी एक स्वप्न तयाशी चमत्कारिक पडलेसे आपल्या अंगावर वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी त्याहून एकदंश आपणास करीतसे ऐसे पाहुणे ब्रह्मचारी घड खडबडून उठले लोक बोबडी पडली व्याख्यात शब्द एक न बोलले. जवळी होते ते पारश जागृती आवली तयाशी त्याने धरून या बुवासी सावध केले. त्यावेळी हृदय धडधड उडू लागले कर्मे शरीर झाले आले तेव्हा पराशर पुसले काय झाले म्हणून या मग स्वप्नीचा वृत्तांत तयाशी सांगती समस्त म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्न एक एक पडेले असं दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी पुसता मागील प्रश्नाशी खदखद स्वामी हसले मग काय बोलले यतीश्वर प्र ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितेसे तरी स्वप्नीचे देखून या वृश्चिकाशी काय म्हणून या भ्यालाशी जरी वृत्त भय मानितसी मग ब्रह्मपद आणीसी केसे ब्रह्मपद तदाकार होणे नव्हे हे सोपे बोलले अशी लागली कष्ट या फुकटात नयेसी बुवा प्रती पलटे खून धरियले तत्काळ स्वामी चरण प्रेमाश्रूचे भरले नयन कंठा लागले सदाचित तया सम समयापासून या भक्ती जडले स्वामी चरणी अहंकार गेला गळून या ब्रह्मपद योग्य झाले. स्वामी चरित्र महासागर या त्यातून या मुक्ते निवडून या सुंदर त्यात करून या हार अर्पी शंकराशी विष्णू कवी तिसरे स्वामी चरित्र नाना प्रकृत कथा समंत सदा परिस्वत द्याव भाविक भक्त समस्त गोडध्याय. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गणेशाय नम. जय जयाची सुखधामना जय जयाची परब्रह्म जय जयाची भक्तजना विश्राम अनंत अनंता तुझ्या चर कृपेने निश्चित अल्प वर्णिले स्वामी चरणी. पुढे कथा सुरत अत्यंत वदाविता तुये दयाळा मागील अध्यायाचे अंती विष्णुवद ब्रह्मचार्य प्रती चमत्कार दाविती येती श्री चरित्र वर्णिले. अक्कलकोटास वास केला जन लाविले भजनास आनंद होतसे संकला वैकुंठास नगरी ते राज्य निजाम सरकार त्याचे पदरी पद दप्तदार राहे रायबद्ध शंकरराव नामक सहा लक्षणाची जहागीर. त्या प्रती सकल सुखे अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही किम कमती असेना. परिपूर्ण कर्म अगाध तयासी लागला ब्रह्मसंबंध उपाय केले नाना विधी परी बाधा न सोडियले. संबंध बाधा म्हणून या चैन न पडे. रात्रंदिन गेले शरीर सुकोनिया गोड लागले अन्न पाणी नावडे भोग विलास सुकोनिया भोग केचा. त्यास निद्रा याची रात्रंदिवस चिंता नळे पोळ पोळले केली कित्येक अनुष्ठाने. तशीच ब्रह्मन तत्परे संतर्पणे बहुसाल दिदली ताणे आरोग्य व्हावे म्हणून या विटले संस सौख्याची त्रासले या भवयात्रेसी. कृष्णवर्ण आला शरीराशी रात्रंदिन चैन नसे. विधित लेख भाळिले लिहिले तो चुकेच की कवनार तदनुसार प्रामी प्राणी मात्राला भोगले प्राप्त असे की कोणा लागी जाणे शरण. मजवरी कृपा करून या कोण सोडविले व्याधीपासून या ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन या अहोरात्र दत्त सेवा करावी ऐसा विचार करून या तत्काळ आले त्या स्थानी स्तन बसविले अनुष्ठानी व्याधी दूर व्हावया सेवा केली बहुस. ऐसे लोटले तीन मास. एके रात्री तयासी स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तू वा तेवे करावी स्वामी सेवा येते वचनी भाव धरावा तेने व्याधी जाय दूर. शंकररावाची भक्ती स्वामी चरणी काही नव्हती म्हणून या दृष्टांतवरी गाणगापूर न सोडिले. ते तेथेची राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटीचे जावे त्वा. हे जाणून या हितगोष्टी मानसी विचारून या शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. अक्कलकोटी नगरात शंकरराव प्रवेशत तो देखिले जनसम समस्त प्रेमळ भक्त स्वामींची. स्वामी नाम वदती वाचे कीर्तन स्वामी चरणी पूजन स्वामी चरणाचे आराध्य दैवत स्वामींचे. तया नगरीचे नर नारी कामधंदा करीती घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेम भावे सांगिती. कित्येक प्राप्त स्नाने करून या पूजा द्रव्य घेऊन या अर्पावया सम समर्थ चरणी जाती अति त्वरित. महाराष्ट्र भाषा उद्यान पद्यकुसुमे निवडून या शंकर विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोध्याय प्रेमळ अष्टाध्याय गोडध्याय श्री स्वामी रविद्द नमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टोध्याय. श्री शुभवंतु. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तन नित्य होते. ब्रह्मानंद भोजने स्वामीची नामा नामाची जप द्यावे अखंडित चालविती. दिगंती गाजली ख्याती कामधंदा धरून याची ती बहुत लोक दर्शना येते. अक्कलकोटी नगरात ब्रह्मानंद क्षत्रिय वेशधीन क्षुद्र आणि ना अनामिक पारशी यवन भाविक दर्शना येते धावून या. यात्रेशी गर्दी भारी स सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्याशाची येती पे किती वर्णावे महिमा जेने जेथे जेथे अवतरले ब्रह्मानंद ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली असो एक ऐशा नगरात शंकरराव प्रवेश आनंदमय झाले. चित्त समाधान वाटेल. यात्रेची जाली दाटी केशी होईल स्वामी भेटी हे चित्त उपजवले पोटी. मग उपाय योजिला.
हे जे होते स्वामी सेवक. त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवक. कळसकळीक तिच्या हस्ते होतसे. तेची घेऊन या गाठी शंकरराव सांगती गोष्टी. करून या ध्याल स्वामी भेटी तरी उपाय करी न होती व्याधी दूर करावी म्हणून या विनविती करा स्वामी चरणे. तेरी आपण लागून या द्रव्य काही होईल देईल बाईशी द्रव्य लोभन पूर्ण आनंदले तियेचे मन. मी इतुके करीन दोन सहस्र रुपये घाल की ते म्हणती बाईसी इतुके काय कार्य जरी करीसी तरी सहस्र रुपयाची देईल सत्यवचने. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे सत्य सत्य जरी उदकले घेऊन या करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाईशी आनंदले चित्त म्हणून या मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपुले करीत. मग एके दिवशी येती बैसविले होते आनंदमय. शंकरराव दर्शन घेती भावचित्ती देव विशेष. बाई स्वामीसी बोलले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परिपूर्णपणे या लागून या ब्रह्मसंबंध पिढियेले तरी आता कृपा करून या मुक्त करावे व्याधीपासून या. ऐसे एकता वरदान समर्थ तुनिया उठले चालले गावाबाहेर आले शेख नुरायण दर्ग्यावर या शंकररावही बरोबर त्या स्थळी पातले. यवस्मात भूमीत आले येती राज त्वरित एका नुत खांचेत निजले छाटी टाकून या. सेवेकरी शंकरराव म्हणती लीला करुनिया ऐसी चुकविली तुमच्या मरणाशी निश्चित मानसाशी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठील समर्थाशी स्वारी शेखानुरानाचे दर्ग्यावरी घेऊन या पुढे चालले. शंकरराव तया दिवशी खाना दिदले फकीराशी आणि शेखनूर दर्ग्याशी एक चट चढविले. मग काही दिवस लोटले स्वामी राजे आज्ञापित का बारीक वाटूनिया निंबपत्र दहा मिरे त्यात घालावे ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्या स्वामी राजे वेद व्याधी पळे आपणासी स्वामी वचनी धरुनिया भाव औषध घेती शंकरराव तयाशी आला अनुभव. दहा दिवस लोटले प्रकृती आराम पडला. राव गेले सुनगराला काही मास लोटला त्याला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदले दर्शना आले अक्कलकोटाशी घेऊन या स्वामी दर्शनाशी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईल दहा सहस्र ऐसा केले निर्धार. त्याचे काय करावे महाराज आज्ञापित गावाबाहेर आहे मारुतीचे तेथे चुने गच्चीच निश्चित मठ तुम्ही बांधावा. ऐशी एकांत काही सान राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करीतशी. परी पुन्हा आज्ञा आली मठ बांधावया त्याच स्थळी भुजंगाची दिक मंडळी दाखविली जागा तयाशी सर्वानुमते तेथेच मठ बांधियला चुने गच्ची खरी कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. अगाध स्वामी चरित्र तयाचा न लागे पार परिगंगोत्तर पवित्र अल्प सेविता दोष जाती श्रवणी धरावा आदर तेने नित्य इतर पत्र जे झाले स्वामी कर्ण विष्णू शंकर वंदिता त्या श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोध्याय भाविक भक्त नामध्याय गोडोध्याय. श्री स्वामी जपानुस्तम शुभवंतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री स्वामी महाराज की जय.
मेरी गर्ल
श्री स्वामी स्वामी जप हा जपा, तिन्ही जगी वासो. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम महालक्ष्मी नमो. ओम श्री विष्णुपत्नी लक्ष्मी च धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम श्री महालक्ष्मी च विष्णुपत्नी लक्ष्मी च धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम विष्णुपत्नी च धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम विष्णुपत्नी च धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
सायरन खराब हो गया था, तो भैया जी सायरन रख के आ गए. ऐसे ही दमदार यूपी के लिए टाटा टी प्रीमियम ने बनाई है दमदार चाय. एक प्याली दम वाली, एक प्याली यूपी वाली.
कोणाकोणाला आवडते सकाळी पहिलं देवाचं काम, नंतर बाकीचं आपलं रुटीन? तर कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, बाय.